श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, या वर्षी म्हणजेच उद्या आलेली आहे mahashivratri आणि यावर्षी महाशिवरात्रीला अतिशय अत्यंत खूप शुभ महासंयोग घडून येत आहे. कारण शेवटचे महाकुंभ आणि शाही स्नान जे आहे तर ते महाशिवरात्रीला होणार आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जरी महाकुंभ शाही स्नान करता आले नाही तरी सुद्धा आपल्याला घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहे आणि राशीनुसार सुद्धा आपण काही वस्तू या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान करू शकतो, ज्यामुळे आपला जो काही शत्रुदोष असेल, पितृदोष असेल तर तो नष्ट होईल. आपल्या मनातील जी काही नकारात्मकता आहे, भीती आहे, नजरबाधा आहे ती सुद्धा नष्ट होऊन जाईल. आपल्या कुटुंबावरती कोणतेही संकट, कोणतीही अडचण येणार नाही आणि आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारची आर्थिक समस्या, अडचणी, अडथळे, संकटे ही येऊ नये असं प्रत्येकांना वाटत असतं. आपल्याला शत्रूंचा त्रास होत असतो, शत्रुपीडा असेल तर ती नष्ट होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या आणि प्रभावी ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहे. त्याचप्रमाणे आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याचे पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, अडीअडचणी, समस्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कायम वास्तव्य हे राहत असतं. म्हणून आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि अंग आपल्याला स्नान करायचं आहे. कधीही स्नान करताना सर्वप्रथम आपल्याला आपल्या नाभीवरती पाणी ओतायचं असतं, त्यानंतर डाव्या खांद्यावरती आणि त्यानंतर मानेवरती. यानंतर स्नान आपल्याला स्नान करण्याला सुरुवात करायची असते. या पद्धतीने तुम्ही स्नान करून बघा, तुम्हाला त्याचे काय फायदे जाणवतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट करत जा, कमेंटमध्ये हर हर महादेव महादेवांचा मंत्र लिहत जा, महादेवांचा जप होईल. यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फायदे जे आहेत तर ते होत असतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणत्या वस्तू टाकू टाकायच्या आहे आणि त्या कशा कशा पद्धतीने टाकायच्या आहे, कोणत्या वस्तूंना किती महत्त्व आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता राशीनुसार जर आपण काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केलं तर आपले ग्रहांचे जे अशुभ परिणाम असतात तर त्यापासून आपली सुटका होते. आपले ग्रह हे मजबूत व्हायला सुरुवात होते. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी जी पहिली वस्तू आहे तर ती म्हणजे सर्वात मेन आणि मुख्य म्हणजे हळद. हळद ही हिंदू धर्मामध्ये हळद जी आहे तर ती अतिशय खूप खास आणि शुभ मानली जाते. धार्मिक विधीमध्ये कुंकवा इतकंच महत्त्व जे आहे तर ते हळदीला आहे. हळद जी आहे तर ती ज्योतिषशास्त्रामध्ये सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे नवरा नवरीला सुद्धा न नवीन नवरा नवरी जी असते तिला सुद्धा सर्वप्रथम अगोदर हळद लावली जाते. यामागे काय कारण असते तर बघा, बाहेरील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, बाहेरील बाधा आहे ती आपल्याला होऊ नये, वाईट शक्तींपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून जी ही हळद जी आहे तर ती सर्वात प्रथम लावली जात असते. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आवर्जून टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. हळद टाकल्यामुळे नकारात्मकता नष्ट होते, आपलं मन शरीर जे आहे तर ते शुद्ध होतं. त्याचप्रमाणे जीवनामध्ये आपल्याला चांगले बदल झालेले अनुभवायला दिसू लागतात. तसेच हळदीचा संबंध जो आहे तर तो गुरुग्रहाशी आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर गुरुग्रह कमजोर झालेला असेल तर प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि यामुळे या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. असं केल्याने आपले गुरुचे जे काही दोष आहेत तर ते दूर होत असतात. त्याचबरोबर या उपायामुळे गणपती बाप्पांची कृपा अखंड आपल्याला प्राप्त होत असते. तसेच जर कुणाचे लग्न जमत नसेल, वैवाहिक जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील, अडथळे येत असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नियमित करा. अंघोळ हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे वाईट नजरेपासून सुद्धा आपलं संरक्षण होत असतं. हळद आणि हळद ही माता लक्ष्मीला खूप म्हणजे खूप प्रिय आहे. त्यामुळे सु घरामध्ये घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी जी आहे तर ती येत असते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुण गुणधर्म असतात, यामुळे त्वचेसाठी सुद्धा हे अत्यंत फायदेशीर असतं. असे आध्यात्मिक धार्मिक दृष्ट्या आणि वैज्ञानिक दृष्ट्या हळदीचे सुद्धा गुणधर्म जे आहेत तर ते आहेत. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद जी आहे तर ती आवर्जून उद्याच्या दिवशी पाण्यामध्ये टाकायची आहे आणि स्नान करायचं आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण उद्याच्या दिवशी सैंधव मीठ जे आहे तर ते टाकू शकता. आवर्जून ते चिमूटभर टाकायचं आहे. आपण जेव्हा आंघोळ करण्यासाठी पाणी घेतो तर त्या पा पाण्याच्या बकेटमध्ये बादलीमध्ये तुम्हाला चिमूटभर हे सैंधव मीठ जे आहे तर ते मिक्स करायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. मीठ जे आहे तर ते सुद्धा नकारात्मकता नष्ट करते आणि शरीराला रक्तप्रवाह जो आहे तर तो सुरळीत राहतो आणि स्नायूंच्या वेदना सुद्धा दूर होत असतात. त्यानंतरची वस्तू ती आहे म्हणजे कापूर. आता तुम्हाला तुमच्याकडे कापूर असेल तर आवर्जून आपल्याला एक भीमसेनी कापुराचा तुकडा घ्यायचा आहे, तो हातावरती आपल्याला चुरगाळायचा आहे आणि पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. ज्यांच्याकडे कापूर असेल, कापुराचं तेल असेल तर कापुराचे दोन थेंब तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि आंघोळ आपल्याला करायची आहे त्या पाण्याने उद्याच्या दिवशी. कारण कापूर जो आहे तर तो सुद्धा नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, दोष हे जे आहे तर तो नष्ट करत असतो आणि आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाकल्यामुळे आपल्या शरीराला आराम मिळतो. आपल्यामध्ये जी काय नकारात्मकता आहे, आळस आहे तर ती दूर होते, डोकेदुखी दूर होते, अंगदुखीच्या ज्या काही समस्या आहेत म्हणजेच काय आळस येणे, अंग जड पडणे, आपल्याला कोणतं काम करावंसं न वाटणे, शरीर शरीर आपलं थकल्यासारखं वाटणं, आव आपण सरळ सतत बेडवरती लोळत राहतो दिवसभर, असं आपल्याला ज्या काही समस्या जाणवत असतील त्यासाठी आवर्जून तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्याला एक भीमसेनी कापुराचा तुकडा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर म्हणजे आपण काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. अगदी चमचाभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा नकारात्मक लहरी नष्ट करत असतात. काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये टाकतो तर त्या वेळेला त्या तिळातील तेल जे आहे तर ते पाण्यामध्ये उतरते. या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्याला आपल्या शरीराचे स्नायू ज्या नसा असतात तर त्या त्या सुद्धा बलवान होत असतात, आपलं शरीर मजबूत होत असतं. अशा प्रकारे तिळाचं सुद्धा धार्मिकदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदे आहेत. त्यामुळे चमचाभर काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचे आहे आणि हे आपल्याला स्नान करायचं आहे या पाण्याने. त्यानंतर आता तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर एक चमचाभर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकायचं आहे. कारण आता गंगाजल आपण टाकू शकतो. पवित्र नदीमध्ये स्नान कर करणे किंवा आपल्याला आता करायला जाणं ह्या धावपळीच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येकांना शक्य नाही. तर आपण अगदी असं घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये चमचाभर जर गंगाजल टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं आणि आपण जर हर हर महादेव असा मंत्र म्हटला तरी देखील चालत चालतं. आपल्याला जप करत आपल्याला स्नान करायचं आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे आणि स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकलं तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर कडुनिंबाची पानं आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पाणी गरम करवत करत असताना आपल्याला टाकायचे आहे. आपण ही पानं जर गरम पाणी करत असताना टाकली तर इतर जी काही इन्फेक्शन आहे तर ते आपल्याला हो आपल्या शरीराला होत नाही. त्याचबरोबर चमचाभर दूध आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपली त्वचा जी आहे तर ती सॉफ्ट राहते. आपल्या शरीरातील ज्या काही मृत पेशी आहेत तर त्या, त्या निघून जातात आणि आपला चंद्रग्रह जो आहे तर तो सुद्धा सुधारतो. अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तसेच व्यक्तींच्या कुंडलीमध्ये ग्रहाची स्थिती जर वाईट असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये प्रगती होते, अन्यथा अनेक अडचणींचा आर्थिक समस्यांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे राशीनुसार आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. कारण आपण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे, स्नान करायचं आहे. आणि गुलाबाच्या पाकळ्या तुमच्या तुमच्याकडे जर असतील तर गुलाबाच्या पाकळ्या टाका. तुळशीची पानं असतील तर तुळशीची एक पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, ते पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. बघा, अशा पाण्याने तुम्ही स्नान केलं आणि या तुम्हाला स्नान केल्यावरती आपण ज्यावेळी आपण देवपूजा करतो घरामध्ये किती प्रसन्न वाटतं, आपलं शरीर प्रसन्न वाटतं, मन प्रसन्न वाटतं. त्यामुळे आपल्याला अशा ज्या काही ठराविक तिथी असतात तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी असतात. त्यामुळे आवर्जून आपल्याला ह्या हे जे काही उपाय तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर उद्याच्या दिवशी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. उद्याचा दिवस हा सोन्यासारखा दिवस आहे आणि हा खरंच ना सुवर्ण संधी आहे उद्याच्या दिवसाची. तर त्या दिवशी आपल्याला होईल तेवढी शक्य सेवा करायची आहे. जेवढी हो तुमच्याकडनं सेवा करणं होईल, उपाय करणं होईल किंवा नामस्करणं नामस्मरण करणं शक्य आहे त्यांनी नामस्मरण करणार करा. कारण आपण म्हणत असतो की हाती काम मुखी राम असं आपल्याला करायचं आहे. जे आता नोकरीनिमित्त बाहेर आहे किंवा काम आहे त्यांच्या पाठीमागं त्यांना वेळ नाही देवासमोर बसून काम जसं पूजा पाठ करायला, तर त्यांनी सतत नामस्मरण करा. कारण नामस्मरणाचे फायदे देखील खूप आहे. कारण आता देवालाही माहीत असतं की आता सध्या सध्याच्या काळामध्ये सगळ्यांचं जीवन खूप बिझी झालेलं आहे, जो तो ज्या त्या कामात व्यस्त आहे. त्यामुळे आपण जर काम करत करत जर देवांचं नामस्मरण केलं तरी देखील चालतं. फक्त कोणतीही सेवा म मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करायची असते. आता बघा, राशीनुसार आपल्याला काय करायचं आहे तर सिंह राशीच्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फूल टाकायचं आहे किंवा लाल फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे. यामुळे आपला सूर्यग्रह जो आहे तर तो शांत होतो आणि सूर्याचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होत असतात. कारण सिंह राशीचा स्वामी आहे सूर्यग्रह. यानंतर कर्क राशीचा स्वामी आहे चंद्रग्रह. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींनी काय करायचं आहे तर बघा, कुंडलीमध्ये जर चंद्र कमजोर असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरी फुलं आपल्याला टाकायची आहे. यामुळे चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच आता मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ, तर अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आता कन्या व मिथुन राशीचा स्वामी बुधग्रह असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये जायफळाची थोडीशी पूड आपल्याला बारीक करून टाकायची आहे. यामुळे बुध ग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच धनु आणि मीन राशीचा स्वामी गुरुग्रह आहे. गुरुग्रह मजबूत होण्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चमेलीच्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. यानंतर वृषभ आणि तुळरास ज्यांची आहे तर अशा व्यक्तींचा स्वामी आहे तो म्हणजे शुक्रग्रह. आणि जर शुक्रग्रह मजबूत असेल तर आपलं ऐश्वर्य आपल्याला ऐश्वर्य प्राप्त होतं, आपल्या घराकडे पैसा आकर्षित होतो, आपल्या घरामध्ये पैसा येत असतो, आपल्याला कोणतीच अडचणीचा सामना करावा लागत नाही. आपण जी म्हणतो ना लक्झरी लाईफ, तर ती लक्झरी लाईफ आपण जगत असतो. त्यामुळे आपला सर्वात प्रथम गुरुग्रह आणि शुक्रग्रह मजबूत असणं खूप म्हणजे खूप गरज गरजेचं आहे. जेव्हा आपला गुरुग्रह मजबूत असेल आणि शुक्रग्रह मजबूत असेल त्यावेळीच आपल्याला ज्या काही आर्थिक समस्या असतात, आर्थिक समस्या म्हणजे पैशाविषयीच्या अडचणी असतात, तर त्याचा आपल्याला सामना करावा लागत नाही. आपले हे जे दोन ग्रह आहे ग्रह आहे तर ते जर चांगले असले तर आपल्या घराकडे आपल्या घरामध्ये पैसा येत असतो, आपण ऐशो आरामात जीवन जगत असतो. त्यामुळे आपल्याला आपले शुक्र ग्रह जे आहे तर ते मजबूत असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला ऐश्वर्य प्राप्त होतं. शुक्र ग्रह जर कमजोर असेल तर मात्र आपली प्रगती होत नाही. म्हणून अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये वेलचीची पूड टाकायची आहे किंवा दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतर मकर आणि कुंभ, कुंभ राशीचा स्वामी आहे शनी. शनीचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तसेच राहू व केतू, केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन दुर्वा टाकायचा आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे, ज्यामुळे आपला राहू आणि केतूचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होतील आणि राहू केतू जे आहेत तर ते शांत होत असतात. अशा प्रकारे तुम्हाला राशीनुसार सुद्धा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहेत तर त्या आवर्जून उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. त्या ह्या आपण वस्तू टाकून त्या पाण्याने आपण जर स्नान केलं तर त्याचे आपल्याला अगणित आपल्याला फायदे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा होत असतात. त्याचप्रमाणे धार्मिक दृष्ट्या सुद्धा त्याचे महत्त्व खूप सांगितले गेलेले आहे आपल्या धर्मशास्त्रामध्ये. आणि आपण ज ज्यावेळी अशा ठराविक तिथीला, अशा प्रभावी तिथीला जर आपण काही सेवा उपाय करतो तर त्यावेळी आपल्याला त्या सेवेचं, त्या उपायाचं फळ हे नक्कीच भगवंत आपल्याला प्राप्त करून देत असतो. कुठलीही सेवा, उपासना, आराधना, उपाय करताना मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा, तुम्हाला नक्कीच त्या सेवेचा अनुभव काही दिवसात आल्याशिवाय राहणार नाही. कारण कोणाला लवकर येईल, कोणाला थोडा वेळ लागेल, परंतु उपायांचा फायदा हा जो आहे तर तो होणारच होणार आहे. त्यामुळे पूर्ण श्रद्धा आणि एकनिष्ठ राहून आपल्याला जी सेवा आहे, उपाय आहे तर करायचे आहे. आता बरेच जण आता नाही फरक पडला, आपली एका देवावरती श्रद्धा असते आणि आपण काय करतो की आपण एखादी समजा प्रार्थना केली की माझं असं होऊ द्या, की आपल्याला आता आपण म्हटल्याबरोबर नाही झालं किंवा आपल्याला नाही फरक जा जाणवला तर आपण काय करतो, त्या देवांना सोडून देतो आणि दुसऱ्या देवांना धरतो की तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा. आता जसं की पर देव एकच असतात, फक्त त्यांचं स्वरूप बदललेलं असतं. मला सांगा, आपल्या घरामध्ये आपण जर आपल्या मुलांना जर एखादं काम सांगितलं तर ते सुद्धा आपलं एखाद्या वेळी पटकन ऐकत नाही किंवा ते हसून पुढे जातात किंवा करत नाही. आता तो तर देव आहे, देव थोडी आपली परीक्षा घेणारच आहे. कारण आपण म्हटलं आणि आपल्याला लगेच फळ मिळालं तर देवांनाही महत्त्व राहणार नाही आणि आपल्या सुख दुःखांनाही महत्त्व राहणार नाही. त्यामुळे आपले जे कर्म आहे तर कर्म आपल्याला ते भोगूनच फेडावे लागत असतात. फक्त फरक इतकाच आहे की आपण ज्या काही सेवा उपाय करतो तर ती आपल्याला त्याचं पुण्यफळ भेटतं. म्हणून जे आपल्याला शंभर टक्के भोगायचं आहे तर ते आपल्याला नव्वद टक्के म्हणा किंवा पन्नास टक्के म्हणा, अशा पद्धतीने आपलं ते कमी होत असतं आणि आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. म्हणून ह्या ज्या ठराविक तिथी असतात, काही दिवस असतात, तर त्या तिथींवरती सेवा उपाय करणं जे आहे तर ते गरजेचं असतं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.